बातमी पुण्यातून. पुणे पोलिसांनी आंदोलक मुलींना पत्र पाठवलेले आहे. अजब सारवासारव केली आहे. मारहाण सार्वजनिक ठिकाणी न झाल्यानं गुन्हा दाखल करता येणार नाही. घटना बंद खोलीत घडल्याचा दावा या पत्रातून करण्यात आलेला आहे. तेव्हा पुणे पोलिसांनी या ज्या आंदोलक मुली आहेत त्यांना पत्र पाठवलेलं आहे आणि या पत्रामध्ये जे स्पष्टीकरण दिलेलं आहे ते स्पष्टीकरण देताना अजब सारवासारव केल्याचं पाहायला मिळतंय. मारहाण जी झालेली आहे ती सार्वजनिक ठिकाणी न झाल्यानं गुन्हा दाखल करता येणार नाही असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. तेव्हा एक प्रकारे मारहाण झाल्याचं देखील त्यांनी कबूल केलेलं आहे. तर दुसरीकडे घटना बंद खोलीत घडल्याचा दावा देखील पोलिसांनी या पत्रातून केलेला आहे. याबद्दलचे अपडेट जाणून घेऊया तर शिवानी पांढरे आपल्यासोबत आहे. शिवानी, पोलिसांनी हे जे पत्र दिलेलं आहे ते पत्र देताना अजब सारवासारव केल्याचं पाहायला मिळतंय. काय नेमकं म्हणणं आहे पोलिसांचं?
दीपक, रात्री साडेतीन वाजता साधारण अकरा वाजेपर्यंत आम्ही तुम्हाला काहीतरी कळवतो, प्रकरणात काय होणार आहे काय नाही होणार आहे असं सगळं पोलिसांनी अकरा वाजेपर्यंत या मुलींना सांगितलं. त्यामुळे अकरा वाजेपर्यंत हे मुली सगळे कार्यकर्ते इथे थांबले होते. मात्र साडेतीन वाजता हे सगळं पत्र आहे ते पोलिसांनी या मुलींकडे सुपूर्द केलं आणि त्यात असे सगळे तुम्ही म्हटलं तसंच असे सगळे दावे करण्यात आले. दोन तासाचा वेळ घेऊन त्यांना हे सगळं देणं अपेक्षित होतं, मात्र हे केव्हा देण्यात आलं नाही. साडेतीन वाजता पहाट होत आली, या मुलींना तात्काळ ठेवलं आणि त्याच्यानंतर हे पत्र दिलं. एवढंच नाही तर या पत्रात जसं म्हटलं आहे की अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठी कोणतेही तथ्य नाहीये, त्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही. आणि सोबतच ही जी घटना आहे ती एका खोलीमध्ये घडली आहे, सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारची घटना घडली घडली नसल्याने आम्हाला गुन्हा दाखल करता येणार नाही असं कारण या पत्रात दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यावेळी साडेतीन वाजता या सगळ्या मुलींकडनं हे पत्र फाडण्यात आलं. आपण जर पत्राचं स्वरूप बघितलं ते पत्र फाडण्यात आलं, मात्र हे पत्र आता एबीपी माझाच्या हाती लागलंय. जर मुली सांगतायत आणि सगळे कार्यकर्ते हे म्हणतायत तर पोलीस नेम पोलिसांवर नेमका दबाव आहे का, गुन्हा दाखल का करत नाहीये पोलीस, असे सगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. आणि तपासाचा जर भाग अशा पद्धतीचा असेल तर pune police नेमकं करताय काय हे पण पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दीपक.
शिवानी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.